बुलढाणा मलकापूर सोलापूर महामार्गावर शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. जळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ येथील शेतकरी कैलास नागरे यांनी सिंचनासाठी पाणी मिळावे या मागणीसाठी आत्महत्या केली होती. याच मागण्यांची राज्य सरकारने त्वरित चौकशी करावी, तसेच चौदा गावांचा पाणीपुरवठा योजना सुरू करावी आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी कैलास नागरे कुटुंबाला पंचवीस लाखांची मदत करावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रस्ताव दाखल केला असून त्याला त्वरित मान्यता देत प्रस्ताव सचिवालयात सादर करावा. यासह शेतकरी कैलास नागरे यांना शहीद दर्जा द्यावा यासाठी विविध मागण्यांसाठी शेतकरी प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा जिल्ह्यातील सोलापूर मलकापूर महामार्गावरील अंढेरा फाट्यावर किसान ब्रिगेड आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. तर यावेळी शेतकरी स्वर्गीय कैलास नागरे यांच्या कुटुंबातील सदस्य ही या आंदोलनात सहभागी झाले आहेत.
महाराष्ट्र सरकारने स्वर्गीय कैलास नागरे यांना न्याय द्यावा, त्यांच्या मागण्यांचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे, त्याला तत्वतः मान्यता देऊन सचिवालयापर्यंत तो प्रस्ताव पाठवावा.
हजार एकरचं पाणी रद्द करून ते पाणी आमच्या चौदा गावांना दिलं तर मान्य करा. महाजन साहेबांनी महाजन आमच्या सोबत होत्या, माननीय मनोज आमदार कायदे आमच्या सोबत होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं उद्या मी कोण्याही परिस्थितीत ते पत्र खाली पाठवतो. पण माझी एक कळकळीची विनंती, पालकमंत्री महोदयांनी खूप चांगलं सहकार्य कालच्या परिस्थितीमध्ये केलं.
यासाठी शेतकरी नेते प्रकाश भाऊ पोहरे यांच्या नेतृत्वात आज आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करत आहे.
पूर्वी सुद्धा सहकार्य केलं.
कैलास नागरे यांचं बलिदान व्यर्थ नाही गेलं पाहिजे, तो आवाज शासनापर्यंत प्रशासनापर्यंत पोहोचला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आमचा हा लढा आहे.
मंत्रालयामध्ये बारा दोनला एक बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा हा पाणी कसं द्यायचं त्यावर तोडगा निघाला. पण यावर शासनाचा विलंब होत आहे. जोपर्यंत आमचा हस्तक्षेप, आज एक कैलास नागरे गेला, असे कित्येक कैलास नागरे या ठिकाणी जातील आणि शासनानं मग काय त्याची मजा थोडी पाहायची.
जोपर्यंत शासन प्रशासन आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही हा रास्ता रोको आंदोलन था-, थांबवणार नाही. हा इशारा या माध्यमातून आम्ही सरकारला देत आहोत.
आणि म्हणून याला तुरंत जर विशेष बाब म्हणून शासनाने आजच्या आज जर त्या प्रस्तावाला कपूर साहेबांना जर मान्यता द्यायला लावली, माननीय मुख्यमंत्री असतील, संबंधित खात्याचे महाजन साहेब मंत्री असतील, पालकमंत्री.